उदगीरात कुत्र्यांनी केला ट्रॅफिक जाम त्या ट्राफिकमध्ये नगर परिषदची गाडी पंधरा ट्रॅफिक ट्रॅफिकमध्ये अडकली उदगीरात कुत्र्याचा सुळसुळाट झाला त्यांनी चक्का आज जय जवान चौकात रस्ता बोको केला असल्याचे संजय कुमार यांनी माध्यमांसमोर बोलताना म्हणाले बहुजन विकास अभियानाच्या वतीने मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला कुत्रे एवढे वाढले आहेत की गल्ली बोळा तर आहेतच आहेत मात्र मुख्य रस्त्यावर देखील ते झुंडचे झुंड फिरत आहेत जय जवान चौकामध्ये एक झुंड चक्क दिवसाढोळ्या वाहन चालकाला अडून रस्ता बंद केला जणू कुत्र्याचा मोर्चा निघाला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती माणसापेक्षा कुत्रे शहरामध्ये वाढत आहेत त्याची दहशत वाढत आहे लहान थोर वयोवृद्ध महिला वृद्ध व्यक्ती यांना या कुत्र्यापासून मोठा धोका निर्माण होणार आहे अनेकांना चावा घेतले ते यापूर्वी घेतलेत आता अनेकांना कुत्रे पकडतील का असेही उदगीर शहरात बोलले जात आहे म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी कुत्र्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी बहुजन विकास अभियानाच्या वतीने करण्यात येत आहे असे आता जर नगरपालिकेने बंदोबस्त नाही केले तर आम्हाला वेगळा मार्ग निवडावा लागेल असे अभियान प्रमुख संजय कुमार यांनी नगर परिषदेला इशारा दिला आहे बहुजन विकास प्रमुख संजय कुमार उदगीर मध्ये कुत्र्याचा सोसवा झाला अनेक दिवसापासून सातत्याने नगर परिषद सांगत आहोत मागे कुत्रे अनेकांना चावल्या आहेत त्या रस्त्यावर लोक जाण्यासुद्धा त्यांनी मुश्किल करून ठेवलं होतं मात्र आज सर्व कुत्र्याने कळच केला उदगीर मध्ये जय जवान चौकामध्ये कुत्र्यानं रस्त्या रोख करण्याचं काय वाट केलं त्याने फार मोठा मोर्चाच काढला कुत्र्याने वाटेला जाणारे रस्त्याचे लोक त्या कुत्र्याने हळवले रस्ता रोख करून हळवले हो माझी माझे मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे साहेब या कुत्र्याचा बंदोबस्त करा मोकार कुत्रे कुत्र्या उदगीरमध्ये त्याचा बंदोबस्त तुम्ही करा कारण नागरिकांना जेवण भेटले असं नाही तर असत असताना रोखडत आहेत नागरिकाच्या गाडी रोखड आहेत ते कुत्र्यात मग अशा कुत्र्याचा बंदोबस्त आपण करावा कारण बाहुजन विकास अभियान हे विरोधासाठी विरोध कधी करत नाही आमच्या प्रत्येक नागरिक जनसमाजाचे असतात आमची प्रत्येक नागरिक जनसमाजच्या हिताचे असते म्हणून आमचं जनसमाजाच्या मागणीचा हित लक्षात घेऊन मुख्याधिकारी साहेबांनी तात्काळ निर्णय घेऊन त्या कुत्र्याचा बंदोबस्त करण्याचं काम आपण करावं भविष्यामध्ये लहान लहान मुलं असताना जातात महिला जातात वेळोवेळी लोक येतात त्या लोकांना तावा घेतील त्यांच्यावरती हल्ला करतील आज त्यांनी वाहनगरकडे उद्या नाही नागरिकावर हल्ला करण्यासाठी मागे पुढे मागणार नाही म्हणून आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करणार नाही नगरपालिकेने आम्ही असं पूर्ण आज मिळवताय कुचड्याने रास्ता रोखत आहे त्याचा एवढ्या मौजिक विकास आघाडी करायला आम्ही सत्य परिस्थितीनं सांगण्याचा प्रयत्न करतो त्यांनी मुख्याधिकारी संबंध आहे तुम्ही कुत्र्याची मोहीम राबून या ते कुचरा असते त्या कुचऱ्याचा बंदोबस्त आपण करावा की तुम्हाला नंबर मिळते जनतेच्या हिताची मिळते हे तुम्हाला सांगतो जय